टॉप 25 घडामोडींवर एक नजर टाकणार आहोत. पावसामुळे यवतमाळच्या Isapur प्रकल्पाच्या जलसाठ्यात वाढ. Isapur धरणाचे 13 दरवाजे उघडण्यात आले. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्कतेचा इशारा. साताऱ्याच्या Koyna पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर वाढला. धरणातनं पाण्याचा विसर्ग वाढवला. धरणाचे 6 वक्र दरवाजे एका फुटाने उघडले. 11,700 क्युसेकने पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. बुलढाण्याचे सुपुत्र IAS Vishal narwade यांना राष्ट्रीय e-Governance सुवर्ण पुरस्कार. देशभरातून 3 लाख ग्रामपंचायतीतनं मिळवला अव्वल क्रमांक. गावासाठी अधिकृत वेबसाईटद्वारे केली होती पूर्णपणे ऑनलाईन सेवा वितरण. जागतिक पर्यटन दिनी मुंबई विमानतळाचा नवा विक्रम. यावर्षी मुंबई विमानतळाने 8 महिन्यात 50 लाख प्रवाशांचं केलं स्वागत. Uae, England आणि Thailand मध्ये सर्वाधिक प्रवासी आले. Madhya pradesh मधील Ujjain मध्ये एका व्यक्तीने Reel बनवण्याच्या नादात मुलाचा जीव धोक्यात घातला. मुलाला चालत्या गाडीच्या दरवाजावर लटकवून गाडी वेगाने चालवली. Bihar मध्ये दारूबंदी असूनही दारू तस्करी सुरूच. उत्पादन शुल्क विभागाने 50 लाख रुपयांच्या दारूसह तस्करांना केली अटक. या होत्या वेगवान घडामोडी. इकडे एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा Abp माझा.